दमट वातावरणामुळे त्रस्त नागपूरकरांसाठी हवामान विभागानं दिलासादायक बातमी दिली आहे. हवामान विभागानं यावेळी vidharbha त वेळेपूर्वीच मान्सूनचं आगमन होण्याचा अंदाज वर्तवला आहे. चांगली बाब ही की यावेळी मे महिन्यात तापमान 44 ते 45 अंशांपर्यंत जाणार नाही, मात्र हवामानातील आर्द्रतेमुळे उकाडा सहन करावा लागणार आहे.
नागपूरचा उन्हाळा विक्रमी तापमानासाठी ओळखला जातो. मात्र यावर्षी हवामान असं आहे की मे महिन्यात एकाही दिवशी तापमान 44 अंशापर्यंत पोहोचलं नाही. यातच वारंवार होणाऱ्या पावसामुळं आणि सतत वाढणाऱ्या आर्द्रता आणि उष्णतेमुळं त्रस्त असलेल्या नागपूरकरांसाठी हवामान विभागानं एक दिलासादायक बातमी दिली आहे. हवामान विभागाच्या मते यावेळी vidharbha त मान्सून सामान्यपेक्षा लवकर दाखल होऊ शकतो. त्यामुळं केवळ कडक उन्हापासून आराम मिळणार नाही, तर शेतीची तयारीही बळकट होईल. यावर्षी मे महिन्यात तापमान 44 ते 45 अंशापर्यंत पोहोचणार नाही, जे मागील वर्षाच्या तुलनेत दिलासादायक आहे. तथापि वातावरणातील आर्द्रतेमुळे आर्द्रतेचा परिणाम कायम राहील, ज्यामुळं लोकांना चिकट उष्णतेचा सामना करावा लागू शकतो, असं हवामान विभागानं म्हटलंय. vidharbhaतील बहुतेक भागात हलके ढग आणि अवकाळी पाऊस सुरू आहे. यावरूनही मान्सूनची पूर्वसक्रियता सुरू झाल्याचं दिसत आहे. ही परिस्थिती कायम राहिली तर जूनच्या पहिल्या आठवड्यातच पावसाचं आगमन होण्याचा अंदाज आहे. हवामान खात्याच्या या अंदाजामुळं शेतकऱ्यांनाही दिलासा मिळाला आहे. जर मान्सून वेळेवर आला तर खरीप हंगामाची पेरणी वेळेवर होईल. आता सर्वांच्या नजरा पुढील काही आठवड्याच्या हवामानावर खिळल्या आहेत.
तो जैसा कि देखा गया है, इस मई के महीने में जो सिनॉप्टिक जो हमारे जो एक मेजर कंडीशंस होते हैं, जो सीजनल फीचर्स होते हैं, नॉर्थ वेस्ट इंडिया पे एक एंटी साइक्लोनिक सर्कुलेशंस होते हैं, साथ ही साथ दोनों बे में, बे ऑफ बंगाल और एज वेल एज जो हमारे अरेबियन सी होते हैं, वहाँ पे दोनों जगह पे एंटी साइक्लोन फॉर्म होते हैं। लेकिन इस बार देखा गया मई के अधिकांश दिनों में ये जो सिनॉप्टिक कंडीशंस थी वो नहीं रही है और जो हवाएं रही है vidharbha के ऊपर वो नमीयुक्त हवाएं आ रही हैं लगातार बे ऑफ बंगाल के साथ साथ। अगले आने वाले दिनों में अभी कोई भी हीट वेव की चेतावनी जारी नहीं की गई है और जो तापमान है अभी अगले 2 दिन में कुछ खास परिवर्तन देखने को नहीं मिलेगा। तापमान 40 से 41 के आसपास रहेंगे, लेकिन पुनः फिर से तीसरे दिन से, मतलब अगर हम बात करें 21 और 22 से, तापमान में अधिकतम तापमान में पुनः एक बार गिरावट देखने को मिलेगी और वो जो गिरावट रहेगी वो 2 से 4 डिग्री तक गिर सकती है।